नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रतिकांत मोरे, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. आपण आठवी N M M S mat बौद्धिक क्षमता चाचणी ज्याला म्हणतो त्यातला अक्षरमाला, इंग्रजी अक्षरमाला आणि वर्णमाला याच्यामधला क्रम हा घटक बघतोय, ज्याच्यामध्ये क्रमाने येणारं पुढचं पद अशा आशयाचे प्रश्न विचारले जातात. आता या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार एकोणीस आणि वीस या पेपरमध्ये आलेले प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, याच्या आधीचे सोळा सतराचे आणि सतरा अठराचे प्रश्न कोणते आले होते हे जर पाहिलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन सुद्धा तुम्ही पाहू शकता. आपण सुरू करूयात भाग तीन या घटकावरचा दोन हजार एकोणीस आणि वीसमध्ये आलेल्या प्रश्नांवर आधारित असणार. चला तर सुरू करूयात. यातला प्रश्न पहिला होता बघा, पहिला म्हणजे दोन हजार एकोणीस वीसची जी प्रश्नपत्रिका आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हा प्रश्न चौदाव्या क्रमांकावर दिसणार आहे. चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा असे चार प्रश्न या घटकावरती आलेले होते. त्यातला पहिला घटक, पहिला प्रश्न आपण बघतोय A Z C X F U. बघा A Z C X F U तर पुढे काय असा प्रश्न आहे. अगदी सोपा प्रश्न आहे, तुमच्या बऱ्याच जणांचे उत्तर लगे लक्षात सुद्धा आलं असेल. ए म्हणजे किती एक, सी म्हणजे तीन, एफ म्हणजे सहा. ठीक आहे, आता फरक लक्षात घ्या, इथं दोनचा फरक आहे आणि या ठिकाणी तीनचा फरक आहे, म्हणजे पुढे कितीचा फरक असला पाहिजे, चारचा असला पाहिजे. मग एफ प्लस चार म्हणजे सहा अधिक चार दहा, दहा म्हणजे कोण, जे. मग जे पहिल्यांदा असणारा ऑप्शन एकच आहे. ठीक आहे, याला उत्तर आपण लगेच समजू शकताय, पण आपण आपल्या उत्तरासाठी कन्फर्मेशनसाठी पाहूयात. झेड, झेडचा नंबर किती आहे पहा, सव्वीस, एक्स चोवीस, यू एकवीस. म्हणजे पुन्हा फरक बघा, या ठिकाणी तीनचा, सॉरी या ठिकाणी दोनचा आहे सुरुवातीचा आणि या ठिकाणी पुन्हा तीनचा, म्हणजे पुढचा चारचा असला पाहिजे. चारचा म्हणजे लक्षात घ्या, एकवीसमधून चार गेलं सतरा, सतरा म्हणजे कोण, क्यू, म्हणजे जे क्यू हे तुमचं अगदी बरोबर असणारं उत्तर असणार आहे. ठीक आहे, वळूयात पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा जो प्रश्न होता तो प्रश्न काय पहा, सी टी एच पी. पहा काय दिलेत प्रश्न, सी टी, एक minute, C T H P दिलेला आहे दुसरा, त्याच्यानंतर एम एल आणि पी एच असे पर्याय आहेत, सॉरी असे प्रश्न प्रश्नाचे दिलेले अक्षरगट आहेत आणि पुढचं तुम्हाला शोधायचं आहे. ठीक आहे, तर आता इथं सुद्धा बघा, सी म्हणजे किती नंबर आहे तीन, एच किती आहे आठ, एम किती आहे तेरा, पी आहे सोळा. ठीक आहे, यांचा जर आपण फरकाचा विचार केला तर फरक कसा कमी होत गेलाय का वाढत गेलाय बघूयात. ठीक आहे, तर या ठिकाणी फरक कितीचा आहे बघा बरं, तर या ठिकाणी तुम्हाला आठचा फरक दिसतोय. ठीक आहे, आणि पुन्हा कितीचा आहे आठ अधिक किती, आठ आणि पाच तेरा, आणि पुन्हा फरक कितीचा आहे तीनचा आहे. ठीक आहे, म्हणजे फरक तर स्थिर आपल्याला या ठिकाणी दिसतोय का, तर फरक आपल्याला या ठिकाणी स्थिर दिसत नाही. मग आता आपल्याला काय करावं लागेल बघा, फरक तर इथं स्थिर नाही आहे, मग आता आपल्याला दुसरी कुठली तरी ट्रिक बघावं लागेल. ठीक आहे, मग आपण बघूयात, सुरुवातीला आपण मांडून घेतलं त्या क्रमांना विचार, ते क्रम जशास तसे राहू देऊयात. ठीक आहे, फक्त हे खालचं जे आहे ते कट करूयात. आता या ठिकाणी बघा काय लक्षात येईल तुम्हाला इथली ट्रिक.
पुढचे जे अक्षर आहेत त्यांचं पण आपण मांडून घेऊयात. तर त्याच्यामध्ये बघा पहिला आपण घेऊयात टी जो आहे वीस, नंतर पी जो आहे सोळा, एल जो आहे बारा, ठीक आहे, नंतर एच एच जो आहे तो किती आहे आठ. तर आता या ठिकाणी बघा या दोघांची बेरीज किती होते, तर पहिल्या दोघांची बेरीज होते तुमची तेवीस, नंतर या दोघांची होते बघा चोवीस, या दोघांची होते पंचवीस, या दोघांची पुन्हा होते चोवीस. ठीक आहे. आता बघा इथं फरक जर लक्षात घेतला ना तुमच्या काय होतं, इथं तेवीस आलंय ना तर इथं किती येत आहे पंचवीस येत आहे आणि इथं चोवीस चोवीसच आहे. मग याच्यानंतरचं हे पुढचं पद आहे. ठीक आहे, म्हणजे ज्यांचा दोघांची बेरीज किती असली पाहिजे पंचवीस असली पाहिजे. आपल्याला विचार काय करायचा, दोघांची बेरीज किती असली पाहिजे पंचवीस असली पाहिजे. मग असा पर्याय आपल्याकडे आहे का हे बघता येईल सुरुवातीला. ठीक आहे, सॉरी आपल्याला या ठिकाणी बघा या दोघांमधला फरक इथं किती आहे तेवीस सुरुवातीला. ठीक आहे, इथलं तेवीस इथलं पंचवीस म्हणजे पुढं सत्तावीस असलं पाहिजे. मग सत्तावीस बेरीज कोणाची आहे का बघा, तर या ठिकाणी बघा डी डब्ल्यू किती आहे सत्तावीस आहे, टी डी या ठिकाणी चोवीस येते म्हणजे हा तर पर्याय खटला. व्ही व्ही किती आहे बावीस अधिक पाच म्हणजे याची सुद्धा सत्तावीस येते पहा, आणि डब्ल्यू डी याची सुद्धा किती होते सत्तावीस येते. म्हणजे पर्याय आपला ह्या तिन्हीपैकी आहे, पण नेमका कोणता इथं आपल्याला थोडंसं काय करावं लागणार आहे विचार करून उत्तरापर्यंत पोहोचावं लागणार आहे. मग आता आपण असा विचार करूयात की या ठिकाणी बघा हे टी आहे वीस सोळा बारा आठ, कसं चाललंय पहा, वीस वीस वजा चार सोळा, सोळा वजा चार बारा, बारा वजा चार आठ, आठ वजा चार किती होत आहे डी येते, म्हणजे डी शेवटी येणार आहे हे कन्फर्म आहे. मग डी असणारा हा पर्याय आहे. आता याची होते सत्तावीस, इथं पण डी आहेच की शेवटी, परंतु यांची बेरीज सत्तावीस होत नाही सव्वीस होते, म्हणून पर्याय क्रमांक चार हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, वळूयात पुढच्या प्रश्नाकडं. याच घटकावरचा पुढचा प्रश्न, प्रश्न चौ सोळावा सॉरी यम एन ओ. हा प्रश्न काय आहे तर यम एन ओ ला के पी क्यू दिलाय, नंतर I R S दिलाय आणि शेवटी जी टी यू दिलाय. तर पुढचं तुम्हाला शोधायचं आहे. आता हा कसं करणार, तर याच्यातला फरकच तुमच्या लगेच लक्षात आला असेल, नजरेतच लगेच समजावून जातो. तेरा या ठिकाणी अकरा, या ठिकाणी पुन्हा किती आलंय नऊ, या ठिकाणी सात, म्हणजे पुढं पाच शंभर टक्के येणार आहे. पाच म्हणजे कोण, पाच म्हणजे ई, ई तर शंभर टक्के सुरुवातीला येणार. मग ई बघा कुठं कुठं आहे, हे दोन पर्याय तर कटले, ह्या दोन्हीमध्ये उत्तर आहे आपलं. ठीक आहे, आता इथं काय बघा, इथं पण व्ही आहे, इथं पण व्ही आहे, मग कशाला वेळ घालवतो, व्ही येणारच आहे. मग डब्ल्यू डब्ल्यू का व्ही यू याच्यासाठी आपण शेवटच्या पदाकडे जाऊयात. तर शेवटचं पद आहे पंधरा, ओ म्हणजे पंधरा, नंतर हा आहे सतरा, हा आहे एकोणीस, मग आपल्याला या ठिकाणी हा किती आहे एकवीस, मग एकवीसच्या नंतरचा कोणता तेवीस, तेवीस म्हणजे कोण डब्ल्यू, म्हणजे पर्याय दोन हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरचा या घटकावरचा शेवटचा प्रश्न दोन हजार एकोणीस वीसच्या प्रश्नपत्रिकेतला काय प्रश्न होता पहा, ए वाय सी देताना तुम्हाला कसं दिलं पहा, A Y C A Y C पुढं D V F जी एस आय पुढं काय? ठीक आहे, आता प्रश्न बघा. तर सुरुवातीला असं जर ए वाय असं जर दिसत असेल ना, तर पहिल्यांदा शंभर टक्के ह्याच्यावर विचार करायचा की हे डावं उजवं काहीतरी आहे. मग जर आपण असा विचार केला की एचा आपण एच्या पद्धतीनं चालूयात, ए प्लस तीन म्हणेल मी, ठीक आहे. पुन्हा बघा प्लस तीनच आहे इथं सुद्धा, मग इकडं प्लस तीनच यायला पाहिजे. मग जी अधिक तीन किती होत आहे? जी म्हणजे किती आहे लक्षात घ्या, सात. सात अधिक तीन किती होणार आहे? दहा. दहा म्हणजे जे, जे असणारा पर्याय लगेच आपल्याला या ठिकाणी एकच पर्याय हेच उत्तर असणार आहे. पण आपण बाकी पण गोष्टींना कन्फर्म करूयात त्याला, ठीक आहे. आता पुढं बघूयात, जे तर आपलं फिक्स झालं पहिलं पद. आता सीकडे जाऊयात. सी म्हणजे किती आहे? तीन, या ठिकाणी सहा, या ठिकाणी नऊ. तीन सहा नऊ म्हणजे नंतर बारा. शेवटचं बघतोय आपण यातलं, यातलं एम टी ठेवतोय मधलं मी बारा. बारा म्हणजे कोण आहे? एल. आता तर कन्फर्म झालं की आपलं हेच उत्तर आहे, ठीक आहे. असं जर असेल ना तर बिंदास लिहून टाका. आणि तरी पण आपल्याला चेक करायचं आहे, तर हे वाय म्हणजे किती आहे? पंचवीस. व्ही म्हणजे किती आहे? बावीस. एस म्हणजे किती आहे? एकोणीस. म्हणजे बघा पंचवीस वजा तीन बावीस, बावीस वजा तीन एकोणीस, वजा तीन, एकोणीसमधून तीन गेले की राहतात किती? सोळा. आणि सोळा म्हणजे कोण आहे? पी. म्हणून जे पी एल हे तुमचं अगदी कन्फर्म असणारं उत्तर असणार आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं हे प्रश्न तुम्ही सहज सोडू शकाल. I hope की दोन हजार एकोणीस वीसचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही समजून घेतले असतील. याच्या आधीचे सुद्धा प्रश्न तुम्हाला पाहायचे असेल असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिसेल, तिथं जाऊन तुम्ही ते पाहू शकाल. I hope की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ओके, thank you. भेटूयात भाग चारमध्ये लवकरच.